लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये देऊ, या बहिणींच्या जोरावर आपण सत्तेत आलो, हे महायुतीचे नेते जाहीरपणे मान्य करतात. पण निवडणुकीच्या जाहीरनाम्यात हे पैसे दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिलेले असताना यंदा मात्र महिलांना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत हे मात्र फिक्स झालेलं आहे.
आम्ही पुढच्या अधिवेशनापासून, म्हणजे या मार्चच्या अधिवेशनापासून, म्हणजे पुढच्या बजेटपासून आम्ही देऊ, मुख्यमंत्र्यांनीच केलेली आहे. संजय राऊतांनी नाही नाही मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे की दोन हजार शंभर रुपये आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळेला देऊ. तुमच्या जाहीर अहो हा हा आम्ही आम्ही तीन हजार सांगितले होते. मग किमान दोन हजार शंभर जे तुम्ही मान्य केले आहेत ते येणाऱ्या अर्थसंकल्पापासून आपण देणार आहात का? माझे साधे प्रश्न आहेत.
एकवीसशेच्या संदर्भातलं आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची संबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इतर इतर शंभर टक्के देणार ना. जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, वेगळा प्रश्न विचारणार.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात येईल.
आदिती तटकरेंनी असं उत्तर दिलं. त्यामुळे यंदा बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत हे स्पष्ट झालंय. पण दुसरीकडे सात मार्चपर्यंत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये महिलांना मिळणार असल्याचं सांगण्यात आलंय. एकवीसशे रुपये सरकारच्या निर्णयाबद्दल कसं वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.